महादेव यांना त्रिनेत्रधारी किंवा त्रिलोचन म्हणून ओळखलं जातं. तिसऱ्या डोळ्याने महादेव सर्व काही पाहू शकतो असं म्हटलं जातं. भगवान शिव यांना कसा मिळाला तिसरा डोळा? महादेव यांनी सांगितले पार्वतीला याचे रहस्य. महादेवाला जगाचा पालनहार म्हटलं जातं. भोलेनाथाची आराधना करणाऱ्याला भगवान शिव आशीर्वाद देतो. महादेव दयाळू आहे. भोलेनाथांचा आणखीन एक रूप आहे, तो म्हणजे रौद्र रूप. भगवान रौद्र रूपात आल्यास तिसरा डोळा सुरू होतो. परंतु तुम्हाला तिसऱ्या डोळ्याचे रहस्य माहीत आहे का? भोलेनाथाच्या तिसऱ्या डोळ्याचे रहस्य आपण आज जाणून घेऊया. सृष्टीवर संकट येतात तेव्हा अत्याचार वाढतो, विनाश होतो, तेव्हा भोलेनाथांचा तिसरा डोळा सुरू होतो. यावेळी भोलेनाथ रौद्र रूप घेतात. यामुळे महादेव त्रिनेत्रधारी किंवा त्रिलोचन म्हणून ओळखले जातात. तिसऱ्या डोळ्याने महादेव सर्व काही पाहू शकतो असंही म्हटलं जातं. महादेवाच्या तीनही डोळ्यांमध्ये भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ सामावला आहे. हे तीन डोळे स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळलोक दर्शवतात. महादेव तिसऱ्या डोळ्याचा संकेत देतात. महादेव तिसरा डोळा सुरू करतात तेव्हा नव्या युगाची सुरुवात होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तिसरा डोळा कसा मिळाला आणि केव्हा सुरू केला हे पाहूया. भगवान शिव हिमालय पर्वतावर एका सभेचे आयोजन करत होते तेव्हा पार्वती माता तिथं पोहोचली. महादेव यांनी तिसऱ्या डोळ्यावर हात ठेवला. असं करताच जग अंधारात बुडाले. सूर्याची किरणं संपली. हाहाकार माजला. जीव इकडे तिकडे पळू लागले. जग विनाशाकडे जात होते. भोलेनाथ यांच्या ललाटावर ज्योतिपुंज प्रकट झाले. ज्योतिपुंज खुलताच पृथ्वी जैसे थे झाली. माता पार्वतीने विचारले तेव्हा तिसरा डोळा सुरू झाल्यास पृथ्वीचा विनाश अटळ असल्याचं महादेव यांनी पार्वतीला सांगितलं.